मैत्रिणींनो, जेव्हा आपण भाजी खरेदी करायला जातो, जेव्हा भाज्या घेतो, तेव्हा आपण काय बघतो, भाज्या फ्रेश आहेत का, त्या हिरव्यागार दिसत आहेत का, ताज्या आहेत का, असं बघून घेतो. आणि भेंडीची भाजी आहे ना, माझे मिस्टर नेहमी भेंडीची भाजी आणली ना, एक तर अर्धा किलो भेंडी लागते आम्हाला, आणि भेंडीची भाजी आणली की छोट्या छोट्या आणणार आणि अर्धा तास त्या कापण्यामध्ये जाणार. तर मला एवढा कंटाळा येतो ना. तर काल मी तर गेली होती बाजारात आणि मी भेंडीची भाजी घेतली आणि मी मोठे मोठे बघून घेतली आणि त्यांना म्हटलं, अहो कवळ्या असतात, मोठ्या पण भेंडी कवळ्या असतात, छोटंच घ्यायला पाहिजे असं काही नाही. पण त्यांचं म्हणणं नाही नाही, छोट्या भेंडी आहे ना जास्त टेस्टी लागतात आणि मोठ्या भेंडी काही टेस्टी नाही लागत. म्हटलं असं काही नाही, मी तर मोठ्या मोठ्याच घेऊन आले. आणि आज टिफिनलाही मी भेंडीची भाजीच दिली होती. त्यानंतर नेहमीप्रमाणे वरण भात दिलेलं आणि हे बटाट्याचे काचरे दिले, लोणचं दिलं. असा आजचा टिफिनचा मेनू होता. आणि बटाट्यांचे काचरे आणि भेंडीच्या भाजीची मी रेसिपी तर अगोदर शेअर केलेलीच आहे. तर खूप टेस्टी होता आजचा टिफिनही.